पालघर जिल्हा गाजतोय तो कुपोषणाने आणि बालमृत्यूकांडाने. जे 1991-92ला जव्हार तालुक्यातील वावरवांगणीमध्ये जे बालमृत्यूकांड उघडकीस आलं, त्यानंतर आत्तापर्यंत शासनाने करोडो रुपयांच्या विविध योजना या जाहीर केल्या, मात्र आजही कुपोषण थांबलेलं नाही. म्हणजे एकही योजना कुपोषण थांबवू शकलेली नाही किंवा बालमृत्यूकांड हे रोखू शकलेलं नाही. म्हणजे सगळ्याच योजना या फेल का गेल्या याच्या जर आपण मुळाशी गेलो तर आपल्या लक्षात येईल की इथलं जे भयान वास्तव असं आहे ते आहे बालविवाहाचं आणि अल्पवयातच गर्भवती होण्याचं. मोखाडा तालुक्यामध्ये एका अल्पवयीन मातेचा तिच्या बाळासह मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये एकच खळबळ बांधली. गुन्हा दाखल झाला, बऱ्याचशा गोष्टी त्यावेळेस उघडकीस आल्या. त्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, जेव्हा शोध घेतला तेव्हा लक्षात आलं की पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 36,168 गर्भवती माता आहेत. त्यापैकी चक्क 2,462 माता या अल्पवयीन आहेत, त्या 19 वर्ष वयाखालील आहेत. ज्यावेळेस ही माहिती समोर आली त्यावेळेस पूर्ण जिल्हा अक्षरशः हादरून गेला की 19 वर्षाखालील आणि त्यामध्येही 15 ते 17 वर्ष वयाच्या मुली या गरोदर आहेत आणि त्यांची संख्या आहे 2462. या सगळ्या मुली या 19 वर्षाच्या खालील आहेत. आता या अल्पवयामध्ये त्यांना जर बाळ जन्माला आलं तर ते कुपोषित राहणार, कदाचित त्याचा जन्मताच मृत्यू होणार आणि त्याच्यामुळं कुपोषण हे सुरूच राहणार, बालमृत्यूही होत राहणार. म्हणजे मोखाड्यातील घटनेने आपण जर काही शिकलो नाही, म्हणजे ती मुलगीही जीवानिशी गेली, तिचं बाळही जीवानिशी गेलं आणि त्यानंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणारा जो अल्पवयीन मुलगा होता तो जेलमध्ये गेला, त्याचे आईवडील जेलमध्ये गेले. हे खूप मोठं ते प्रकरण आहे, मात्र त्याची चर्चा काही फारशी झाली नाही. आत्ता मात्र या 2462 अल्पवयीन माता ज्या आहेत त्यांच्या पोटी जन्माला येणाऱ्या बाळांचं काय किंवा त्या मुलींच्या करिअरचं काय, म्हणजे ज्या वयामध्ये शिक्षण घ्यायचं, ज्या वयामध्ये करिअर करायचं, त्याच वयामध्ये या हजारो मुली या गर्भवती राहतात आणि त्यांचं करिअर पूर्ण उद्ध्वस्त होतं आणि यासाठी आता कठोर उपाययोजना करण्याची गरज.
खरं तर अल्पवयातच मुली गरोदर राहिल्याने बाळ जन्माला येते ते कुपोषितच, त्यामुळे कुपोषण वाढत जातं. बऱ्याच वेळा ते जन्मताच दगावतं, त्यामुळे बालमृत्यूही होतात. गेली 32-33 वर्ष शासन या सगळ्या गोष्टींसाठी उपाययोजना करत आहे. तर ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच गोष्टी न केल्याने ही संख्या सातत्याने वाढत जाते. खरं तर 2462 हा शासकीय आकडा आहे. या व्यतिरिक्त अल्पवयीन मुला-मुलींची लपून छपून जी लग्न होतात किंवा बऱ्याच वेळा प्रेमसंबंध जमतात, म्हणजे अल्पवयातच प्रेमसंबंध होण्याचं प्रमाण हे लक्षणीय आहे. म्हणजे खरं तर तो खूप मोठा धोका आहे की शाळेतल्या मुली, शाळेतली मुलं हे प्रेमसंबंध ठेवतात, त्या प्रेमसंबंधातून शारीरिक संबंध येतात, त्यातून त्या गरोदर राहतात आणि मग पोलिसांच्या भीतीपोटी त्या कुठेही रुग्णालयात जात नाहीत. त्यांचं बाळंतपण गावातील दाई करते आणि त्याची नोंदही कुठे होत नाही. आणि मग असं कशी घटना घडली, एखादी मुलगी दगावली, बाळ दगावलं की मग त्याच्यानंतर चर्चा होते. खरं तर बालविवाह हा कायदा पालघर जिल्ह्यामध्ये अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी भीषण परिस्थिती या पालघर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे अल्पवयीन मुला मुलींची जी काही प्रेम प्रकरणं होतात त्यावेळेस कारवाईच्या भीतीपोटी कुणीही पोलिसामध्ये जात नाहीये. म्हणजे शारीरिक संबंध ठेवल्यानंतर त्या मुलगी गरोदर झाल्यानंतरही मुलगी पोलीस स्टेशनला जायला तयार नसते, ती पोलिसांमध्ये जाबजबाब नोंदवत नाही. पोलिसांच्या कारवाईच्या भीतीपोटी किंवा त्या मुलावर असलेल्या प्रेमापोटी ती जायला तयार होत नाही आणि मग त्याच्यामध्ये तिचा मृत्यू घडतो. म्हणजे बाळंतपणामध्येच मृत्यू होण्याचे प्रमाणही खूप मोठं आहे. खरं तर जसा बालविवाह कायदा आहे तसाच अल्पवयीन मुलींशी शारीरिक संबंध ठेवणाऱ्यांवरही पोक्सो नावाचा कायदा आहे. आणि हा पोक्सो कायदा या पालघर जिल्ह्यामध्ये आहे की नाही हाही मोठा प्रश्न पडतो. कारण अनेक मुली या शारीरिक संबंध ठेवतात, त्यातून त्या गर्भवती होतात, पोलिसात मात्र जात नाहीत. कारण पोलिसांची कारवाई करण्याची पद्धत ही त्रासदायक आहे आणि त्याच्यामुळं ह्या मुली पोलीस ठाण्यामध्ये जात नाहीयेत आणि त्याच्यामुळे गुन्ह्यांची नोंद होत नाहीये अशी ही तक्रार आहे. खरं तर बऱ्याच वेळा अशा मुलींची नोंद ही गावातील सरपंचांकडे, ग्रामसेवकाकडे, अंगणवाडी सेविकेकडे, म्हणजे खरं तर 8-10 सरकारी नोकर त्या गावामध्ये काम करत असतात आणि तरीसुद्धा त्यांना या गोष्टीचा थांग पत्ता नसतो, अशातला भाग नाहीये. मात्र जाणून बुजून ही सगळी मंडळी दुर्लक्ष करते.
ज्या महिला गरोदर आहेत त्यांना गर्भधारणा झाल्यानंतर शासनाच्या आरोग्य विभागाकडनं अनेक सोयी सुविधा दिल्या जातात. त्यांची अंगणवाडीमध्ये नोंदणी होते आणि त्याच्यानंतर अंगणवाडीमार्फत आणि आरोग्य विभागामार्फत त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा पुरवल्या जातात. मात्र अल्पवयीन मुलं मुली जे शरीरसंबंध ठेवतात त्यातून गर्भवती राहतात त्यांची नोंद काही होत नाही, कारण त्या तिथे जात नाही आहेत किंवा बऱ्याच वेळा आपलं वय वाढवून सांगून त्या तिथे नोंद करतात. खरं तर ज्या वेळेस अशी प्रकरणं उघडकीस येतील, दृष्टिक्षेपात येतील, लोकांच्या लक्षात येतील, त्यावेळेस तात्काळ त्या मुलीवर उपाययोजना करणं गरजेचं आहे, तिला योग्य आहार देणं गरजेचं आहे, शासनाची काही जी योजना असेल ती पुरवणं गरजेचं आहे आणि त्या मुलावर ज्यांनी शारीरिक संबंध ठेवले त्याच्यावर तात्काळ कायद्याने गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. आता ते होताना दिसत नाही आणि म्हणूनच असे प्रकार आता आपल्याला वाढताना दिसत आहेत. शारीरिक संबंधांबाबत आता जनजागृती केल्याशिवाय यावर काही उपाययोजना नाही आहे, कारण अनेक शाळांमध्ये असे प्रकार उघडकीस येत आहेत. प्रेमसंबंधांतून मुली आत्महत्या करतायत. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये शाळांमधील मुलींची आत्महत्या करण्याचं जे प्रमाण आहे, ती संख्या आहे, ती खूप मोठी आहे. या संदर्भात MASHAL चॅनलने आघाडी उघडली होती, अनेक प्रकरणं उघडकीस आणली होती. मात्र अजूनही ती प्रेम प्रकरणं, त्यातून ते शरीर संबंध, गरोदरपणा आणि त्याच्यामध्ये मृत्यू हे प्रकार थांबलेले नाहीत आणि म्हणूनच या संदर्भात जनजागृती होणं गरजेचं आहे. बालविवाह रोखण्यासाठी सगळ्यांनी तत्पर असणं गरजेचं आहे. म्हणजे बालविवाह होताना जो भटजी असेल, पत्रिका छापणारा असेल, या सगळ्यांवर तर गुन्हे दाखल होतातच. मात्र अनेक गुन्हे असे आहेत की ते दडवले जातात. गावातील सरपंच, ग्रामसेवक हे सगळेच या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. अल्पवयीन मुलींशी संबंध ठेवणाऱ्यांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणजे खरं तर कायदा आहे, मात्र त्या कायद्यामध्येही अनेक पलवाट आहेत. म्हणजे मुलींनी साक्ष दिली पाहिजे, मुलींनी येऊन सांगितलं पाहिजे. मुलीचं त्या मुलावर प्रेम असतं किंवा तो तिचा पती असतो, अल्पवयातच लग्न लावून दिलेलं असतं. बऱ्याच वेळा साखरपुडा होतो मुलींचा, म्हणजे अल्पवयामध्ये साखरपुडा होतो. साखरपुड्याला काही बंदी नाहीये. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण लग्न लावू असं सांगितलं जातं. मात्र साखरपुडा झाल्यानंतर मुलींचं मुलाच्या घरी येणं जाणं सुरू होतं किंवा बऱ्याच वेळा ते तिथेच राहतात, त्यांच्या मुलाकडेच जाऊन राहतात, त्यातून शरीर संबंध येतात, त्यातून बाळ जन्माला येतं. हे जे असे जे प्रकार आहेत हे रोखण्यासाठी आता जनजागृतीबरोबरच कठोर कारवाईची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. पोलीस पाटील, सरपंच यांना काही गोष्टी माहीत असूनही ते जर कळवत नसतील, कायदेशीर कारवाई होत नसेल तर त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणजे गावामध्ये अंगणवाडी सेविका आहे, ग्रामसेवक आहे, आरोग्य सेवक आहेत, सरपंच आणि ग्रामपंचायतीची पूर्ण बॉडी आहे, या सगळ्यांवर एक जबाबदारी दिली तर हे असे प्रकार थांबतील असं वाटतंय. कारण पालघर जिल्ह्यामध्ये जे काही प्रकरण एक मोखाड्यात उघडकीस आलं आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की किती अल्पवयीन मुली गरोदर आहेत, तर एकूण 2462. सर्वात जास्त मुली या अल्पवयीन मुली म्हणजे 19 वर्षाच्या खालील, त्यामध्ये काही 15च्या आहेत, काही 17च्या, पण 19 वर्षाच्या खालील ज्या मुली आहेत त्या डहाणू तालुक्यातील 743, म्हणजे हा शासकीय आकडा आहे, याच्यापेक्षा हा आकडा खूप मोठा असू शकतो. मात्र डहाणूमध्ये 743, जव्हारमध्ये 363, मोखाड्यामध्ये 202, पालघरमध्ये 304, तलासरीमध्ये 309, वाड्यामध्ये 226, वसईमध्ये 31 आणि विक्रमगडमध्ये 284, म्हणजे एकूण 8 तालुक्यांमध्ये 2462 मुली या अल्पवयीन म्हणजे 19 वर्षाच्या खालील आहेत आणि त्या गर्भवती आहेत. सगळ्यात मोठा हा धोका आहे. खरं तर ही पहिल्यांदा आकडेवारी बाहेर आलंय, वर्षानुवर्ष हे चालत आलंय. हे जर थांबलं नाही तर अनेक मुला मुलींचं करिअर हे उद्ध्वस्त होईल. म्हणजे ज्या वयात शिक्षण घ्यायचं आहे, करिअर करायचं आहे, त्या वयात जर मुलं जन्माला यायला लागली तर त्या मातेचं आयुष्यही कमी होतं, बालकही कुपोषित राहतात आणि अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होतात. आणि म्हणूनच शासनाने पालघर जिल्ह्यामध्ये बालविवाह कायदा असेल, बाललैंगिक छळाचा कायदा असेल, पोक्सोसारखा कायदा असेल, हे कायदे कठोर केले पाहिजेत. आणि त्याचबरोबर अगदी गावातील सरपंचांपासून तर तहसीलदारांपर्यंत काही जबाबदारी फिक्स केली पाहिजे, तरच हे प्रकार थांबतील.